Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सर्वांना जयमूल निवासी. माझं नाव जयशील कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर अर्थातच औरंगाबाद जिल्ह्यातील आदिवासी हॉस्टेलमध्ये आलेलो आहोत. आज आमचा जो मराठवाडा विभागस्तरीय विद्यार्थी संवाद दौरा आहे त्याचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही आदिवासी हॉस्टेल्समध्ये विद्यार्थ्यांच्या समस्या काय आहेत, विद्यार्थी कुठल्या समस्येला या ठिकाणी बाधित आहेत, या सर्व समस्या ऐकून घेऊन त्याचं निव निराकरण करण्यासाठी काय करावं लागणार आहे या सर्व मुद्द्याला अनुसरून आपण या ठिकाणी भेटी देण्यासाठी आलेला आहोत. भरपूर सारे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये उपस्थित होते. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी भारतीय विद्यार्थी मोर्चाचे जे बोलणं आहे ते या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे. त्यांचासुद्धा या ठिकाणी चांगला साथसहयोग मिळालेला आहे. आपण या ठिकाणी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून जे दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे या दौऱ्यामध्ये विद्यार्थ्यांना, आदिवासी विद्यार्थ्यांना ज्या पिण्याच्या पाण्याच्या गैरसोयीच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांना डी बी टीच्या माध्यमातून वेळेवर स्कॉलरशिप न भेटणे आहे, या ज्या सर्व समस्या आहेत या समस्येचं निराकरण करत आहोत. आपले जे आदिवासी हॉस्टेलमधले विद्यार्थी आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी जाणून घेऊया घेऊयात की त्यांना नेमक्या कुठल्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. नाव सांगा आणि ज्या समस्या ते सांगा.
नमस्कार, माझं नाव काशीनाथ खोकले.
जवळ येऊ शकता सर, थोडं जवळ येऊ शकता.
माझं नाव काशीनाथ खोकले. मी गेले जवळपास तीन वर्ष या शासकीय आदिवासी आश्रम म्हणजे हॉस्टेलमध्ये रहिवासी आहे. तर इथं इथल्या सर्वप्रथम सांगायचं झालं तर या तीन वर्षामध्ये मला हे जाणवलं की जे इथं पाण्या पिण्याची पाण्याची जे गैरसोय आहे ते सातत्यानं चालत राहिलेले आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जो जेवण जेवण व्यवस्था आहे ते आम्हाला बाहेरून व्यवस्था करावं लागते आणि त्याच्यासाठी जो आम्हाला मानधन जे डी बी टीच्या स्वरूपात पडते ते काही प्रमाणात वाढ झाली तर झाली पाहिजे. कारण आम्हाला जो मानधन पडते तो ते जवळपास चार हजार तीनशे रुपये पडतो. त्याच्यामध्ये आम्हाला तेवढे जे जेवणाची सोय आहे ते पूर्ण होत नाही. दुसरं दुसरं म्हणजे डी बी टी जे टाय म्हणजे आम्हाला वेळेवर आमच्या खात्यामध्ये जमा होत नाही.
वेळेवर
ठीक, धन्यवाद.
तर या ठिकाणी जे विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, आताच आम्ही जे सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधला त्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या डी बी टीच्या संदर्भामध्ये समस्या आहेत, त्यानंतर पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आहेत. तर ह्या ज्या समस्या आहेत या समस्येला अनुसरून आपण भारतीय विद्यार्थी मोर्चाचा विद्यार्थी संवाद दौरा आयोजित केलेला आहे. पुढे सुला पुढे सुद्धा आपण या दौऱ्याला मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना कंटिन्यू करणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी बोलू इच्छितो. सर्वांचं धन्यवाद. जय मूलनिवासी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.